सारे का मी चिडणार नाही अरे तुझ्या सारे का मी रडणार नाही आणि बऱ्याच दिवसातून घावलाय मैदानात मोहिते तुला तसा मोकळा सोडणार नाही होती माझ्या मनात बरी केले नारायणा बरी केले नारायणा आज होऊ दे तुझानी माझा सामना आज होऊ दे रे तुझा माझा सामना घ्याची होते माझ्या मनावर ना नारायणा घ्यायची होते माझ्या मनावर केली नारायण तर केले नारायणा आज होऊ दे रे तुझा माझा सामना आज होऊ दे रे तुझा हे आज होऊ दे ना काल मी सांगोला गेलो सांगोला जाता जाता रस्त्याकडला एक दवाखाना संदीप मोहिते पडत होतो पाठीमागनं डॉक्टर पळत होत मी गाडीवरून उतरून लगे डॉक्टर साहेब गेलो डॉक्टरला म्हणलो डॉक्टर साहेब अहो काय भानगड आहे महाराज पुढे पळते तुम्ही पाठ्यमागन पळा लागलाय भानगड काय आहे काय प्रकार आहे डॉक्टर म्हणले ही ऑपरेशन करायचं म्हणून मेंदूचा ऑपरेशन करायचं म्हणून दवाखान्यात येतोय फुकट केस कप तुम पळून जातोय अरे अंत काळी मी परदेशी आयशे जानी जे मनासी आणि म्हणोनी ऋषिकेशी शरण मी तुझा आलो शेवटच्या वेळी या जगात आपलो कोण नाही हा देह परदेशी हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी या भगवंताला शरण आलो नामदेव महाराज सांगतात अंत काळी मी परदेशी आयशे जानी जे मनासी आणि म्हणोवनी ऋषिकेशी शरण मी तुझा आलो नऊ मास गर्भवासी कष्ट झाले त्या मातेशी आणि ती निष्ठुर झाली कैशी शेवटी दूरच राहिली जीवी बाळाची आवड गोड जेव्हा लागली ओढ आणि तेव्हा दूरच राहिली अरे ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये सांभाळलं रक्ताचं पाणी केलं हाडाचा चुरा करून हातातल्या प्रमाण जपलं वाढवलं वागवलं मोठं केलं तोंडाचा घास आईनं काढून दिला पण ती आई सुद्धा मरतेच्या समयी मरत वेळी तुमच्यासोबत सोबत येणार नाही मग कन्या पुत्राधिक बाळे अरे ते तर स्नेहाची स्नेहाळे आणि तुझ्या दर्शना हुनी व्या कुळे शेवटी दूरच राहिली बहीन बंधूचा कळवळा ते तू जाणशी रे दयाळा आणि जेव्हा लागली यम तेव्हा दूरच राहिली म्हणजे आई नाही वडील नाही बाप नाही भाऊ नाही बहीण नाही पोर सुद्धा नाहीत म्हणजे या जगात शेवटी कोण कुणाचं नाही अरे तुझे तो लुटली या तेरे घर ने जोपर्यंत आपल्या खिशात पैसा आपल्याकडे संपत्ती आहे तोपर्यंत सगळे नातेवाईक मित्र परिवार पैप सगळे आपले असतात आपल्या खिशातला पैसा संपला आपल्याकडची संपत्ती सगळी निघून गेली की मग स्वतःची बायको सुद्धा नीट बोलत नाही मग या लोकांनी समाजात कसं वागावं कसं जगावं याची शिकवण तुम्हाला आम्हाला दिली तुझे तो लिया तेरे घरे वालोने तेरे घर वालों ने बाई बहन सालोने वालो ने बाही बहन सालोने ने बाही बहन ने, ने। मग ग्रहाची कामिनी अरे ती तर राहिली भवने आणि मी जळत असे स्मशानी अग्नी सवे एकाला याच्यासाठी ज्याच्यासाठी तू आयुष्यभर पळत होतास अरे ते गेले सगळे तुला इथं टाकून तू एकटाच जळत होतास मग हे सगळं बघितल्यानंतर नामदेव महाराज म्हणतात आयसा जाणो निर्धार मग मजाला ला गहीवर आणि तव दाही दिशा अंधकार मग मज काहीच न सुचे आईशे जाणो निपाई हा मनुष्य जन्मा पुन्हा नाही आणि नामा विनवी पाही खाव दे म्हणजे या जीवनातलं अंतिम सत्य आहे मरण मरण चुकणार नाही जन्माला येणारा प्रत्येक माणूस मरणार आहे तुमचा भरवसा नाही आमचा भरवसा नाही क्षणभर याचा नाही भरवसा आयुष्यातलं अंतिम सत्य आहे मरण मग आयुष्यात हे भगवंतानं दिलेलं जीवन जगत असताना कसं जगावं याचा अतिशय सुंदर उपदेश आमच्या संत नामदेव महाराजांनी या भारतातून केला आयसे जाणोनिया पायी मनुष्य जन्म पुन्हा नाही आणि नामाविनवी तया पाई ठाव विठोबा संसाराची वडा ताण बाजूलाच ठेवून आणि तुमच्या घरची माझ्या घरची सोबतीला घेऊन चला पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठला ल पाऊ पंढरीला जाऊ विठ्ठला पाऊ पंढरीला पाऊस पंढरीला जाऊ विठ्ठल पाऊ संसाराची वडा ताण बाजूलाच ठेऊ तुमच्या घरची माझ्या घर जिसोबतीला घेऊ संसाराची वडा तान बाजूला ठेऊ तुमच्या घरची माझ्या घर जिसोबतीला घेऊ चला पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठला न पाऊ पंढरी जाऊ

संदी भाऊज लगीन झालं बघता बघता दोन चार वर्षाचा कालावधी निघून गेला नवसानं एक पोरग झालं पोरग तीन चार वर्षाचं झालं नागपंचमीचा सण होता मुलाच्या आईनं मुलाला घेतला आणि मुलाची आई आणि मुलगा दोघ जण गावात गेल्या तर सगळ्या महिला गावातल्या जमा झाल्या होत्या कोण गाणी म्हणत होतं कोण फुगड्या खेळत होतं कोण झोका खेळत होतं पुन्हा सगळ्या महिला एका ठिकाणी जमा झाल्यानं सगळ्यांनी मिळून गाणी म्हणायला चालू केलं आणि तेवढ्या त्याच्या पोराला लघवी आली आता त्याच्या पोरानं त्याच्या मम्मीला विचारलं मम्मी मला लघवीला जाय जायचं त्यानं त्याच्या भाषेत विचारलं मग मुलाच्या आईचा थोडासा अपमान झाला शेजारच्या बायका सगळ्या हसायला लागल्या काय तुझ्या पोराचा बाप एवढा हुशार आहे भारुडकार आहे प्रबोधनकार आहे इंजिनियर आहे तू एवढी शिकलेली आहे पण पोराला काय तुम्ही वळण नीट लावलं नाही पोराला काय संस्कार नीट दिले नाहीत नाही ती शेजारच्या बायका बोलायला लागल्यावर पोराच्या आईचा जा अपमान झाला मोरा पोराच्या आईनं पोराच्या कानाला धरलं वडत घरी नेलं पोराला मारायला लागली पोरगं रडायला लागलं आणि रडता रडता पोरं म्हणते मम्मी मला लघवी आली नैसर्गिक गोष्ट मी तुला विचारलं माझी काय चूक झाली पोराच्या आईने सांगितलं इथून पुढं तू माझ्यासोबत असला मला विचारून जर तुला लघवेला जायचं असल तर मम्मी मला गाणं म्हणायचं असं म्हण मम्मी सांगितलं की तू जायचं ठरल्याप्रमाणे पोराला लघवी आली की पोरगं म्हणायचं मम्मी मला गाणं म्हणायचं आहे मी म्हणायचं जा पोरग काम करायचं एक दिवशी रात्रभर आम्ही सगळ्यांनी कार्यक्रम केला ही गेलं ह्याच्या घरी मी गेलो माझ्या घरी त्या दिवशी ह्याची बायकोच चालली माहेरी ही म्हटलं माहेर मा ना आता तू माहेरला चालल्यास जा पण पोरग माझ्या जवळ ठेवून जा म्हटलं मला काय करमणार नाही पोराला जवळ ठेवून घेतलं दिवसभर दोघांनी काम केलं रात्रभर दोघांनी पुन्हा झोपायची वेळ जेवण केलं दोघं जण झोपले आता आदल्या दिवशी रात्रभर जागरण जास्त झाल्यामुळे ह्याला काय झोप सण होईना आणि पोराला लगवी लागली पोरग म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचं आहे आता गाणं म्हणजे ह्याला बांधगड माहित नव्हती हे म्हणलं आता कुठं गाणं म्हणतोय संध्याकाळच्या दहा वाजे गाव सगळं झोपलंय गल्ली सगळी झोपली आहे शेजारी सगळी झोपली ती कुठं दंगा करतोय गाणं सकाळपुरी मन तासाभराचा वेळ निघून गेला ह्याला काय झोप आवरण पोराला पण लगवी सण होईना पुन्हा पोरग उठलं म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंय हे म्हणला शांत झोप रात्रीच्या दहा तर आता कुठं दंगा करतोय शांत झोप पुन्हा पोरग झोपलं तासात दोन तासाचा वेळ निघून गेला पुन्हा पोराला काय लगवी सण होईना ह्याला पण काय झोप आवरणा पुन्हा पोरग उठ म्हटलं पप्पा मला गाणं म्हणायचं आहे हे म्हणलं आता पोरगा असं सांगून ऐकत नाही ह्या पोराला जवळ घेतलं प्रेमानं डोक्यावरनं हात फिरवला पाटीवरनं हात फिरवला पोराच्या गालावरनं हात फिरवला म्हटलं बाळा रात्रीच्या दहा अकरा वाजे त्या गाव सगळं झोपले गल्ली सगळी झोपली शेजारी सगळी झोपले ते कुठं आता दंगा करतोय कालवा करतोय तुला जर गाणं म्हणायचं असेल तर म्हण पण हळूस माझ्या कानात म्हण दन कटुम पूर्ण कानात का कानात वगळ लागत तोंडापर्यंत आला म्हणते का बनगड आहे पोरग म्हणते ती ह्यालाच गाणं म्हणते ती मग ती कुणी शिकवले पोरग म्हणती मम्मी शिकवले तुझ्या बोल्यान्या नर असल्या वागेण्या र माझ्या काळजावर घातला या घा तुझ्या तोंडाला आग जरा लाव संधी भाऊ तोंडाला आग जरा लाव अरे लाव तोंडाला आग जरा ला तोंडाला आग जरा ना पोर झालाव तोंडाला आग जरा ना पोर आलाव तोडाला आग जरा ला तुझ्या बोलण्यान असल्या वागण्यान र असल्या वागर माझ्या काळजावर घातला या धाव संदीप रस्पी ये म्हणलं माय तोंडाला आग जरा लाव बोरा लाव तोंडाला आग जरा लाव संदीप भाव तोंडाला आग जरा लाव चला अजिबात बोलाय ना मावशी चला फ्रेश बसा फ्रेश तुम्ही आजार आहे काय चला फ्रेश बसा फ्रेश बसा टेन्शन मध्ये कुणी बसू नका अजिबात टेन्शन कुणी घेऊ नका सगळं जग टेन्शन मध्ये सगळं अंबानीला सुद्धा टेन्शन आहे अंबानीला पोरांची लग्न होणारी ज्यांचं लग्न होत नाही त्यांना लग्नाचं टेन्शन झाल्यावर पोरं होते ते का टेन्शन पोरं झाल्यावर संभाळते ती का ना हेच टेन्शन सगळं टेंशन मध्ये फ्रेश बसायचं फ्रेश चला फ्रेश बसा हा ऐका मंडळी अण्णा चव्हाण काय व्हायचं इतिहास होऊन जाऊ दे काय व्हायचा इतिहास होऊन जाऊ दे तुझ्या भारुडाची ताकद आज मला रे पाहू दे आणि या जुगलबंदी भारुडाची मजा या बसलेल्या रसिकांना घेऊ दे अरण्णाचू किती किती माझ्या रे अण्णा अण्णाच वाचू किती आण गाऊ किती माझ्या माझ सारखं झाल रे आणि वाई हे वाईपळच हे पोरग माझ्या जाळ्यात आलं रे

त्याचं नाव आहे जुहू अण्णा चव्हाण मुंबईची एक एरिया आहे त्याच नाव आहे जुहू आणि तुझा भारुडात काटा चेंगळे बोले कुहू अण्णा चव्हाण चला विनोद सोडा भारुड ऐका चला फ्रेश बसा बारुड ऐका भारुड काय आहे एकनाथ महाराज म्हणतात अरे त्या धन्यान गाव हवाली केला धन्यान गाव हवाली केला ऐकलं तर बाहारुडाय नाही तर जीवाला मग तात्या त्या मावशी धनी कोण आणि गाव कुठला कळला पाहिजे धनी म्हणजे भगवंत देव परमेश्वर देवानं गाव दिला कुठला गावांची आठवाडी लातुर्जिंगपूर अण्णा चव्हाण कर्नाटक इथं उघड फटक त्या झाडाला लटक यातला कुठला गाव नाही साडेतीन हाताचा देह गाव शरीर देवानं आपल्याला शरीर दिलं एकनाथ महाराज म्हणतात अहो त्या धन्यानं गावा हवाली केला विसर त्याचा दादा रे पडला ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन त्या भगवंताच नमस्मरण मात्र आमच्या मुखामध्ये येत नाही पण एकनाथ महाराज पुढे जाऊन सांगतात शेवटी यमाजी बोवाचा टोला तुम्हावरी बसेल की जी माय बाप पण आयुष्याची शेवट भरल्यानंतर अमेरिकेतन ओबामा येऊ द्या नंतर तात्या डोन येऊ द्या तिथं नो चॅलेंज आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा फटका बसणार आहे म्हणून एकनाथ महाराज म्हणतात हवाली केलाय गाव धन्या ना हवाली केलाय गाव हवाल केला गाव धन्या ना हवाल केला लगाव केला गाव हाव्या गाव धन्या ना हवाल केलाय गाव हवाल केला गाव धन्या

गाव भरला रे पाचानी हे शरीर पंच तयार झालं अग्नि वायू पृथ्वी आप आणि तेज या पंच, रचना एक पंच या देहाची रचना आहे एकनाथ महाराज म्हणतात गाव भरला रे पाचानी पंचवीस तत्वे या शरीरात आहे धनी पण तेही गुंतल्या पापले व्यसनी आम्ही विसरून गेलोय त्या धन्याला की जी माय बाप मग या गावात वस्ती भरपूर आहे चला मावशी कुठल्या गावात कुठल्या गावात कुठल्या गावात देहगावात नाथ बाबा म्हणतात या गावात वस्ती भरपूर आहे तव वरी आपले ते हित पहावे तोपर्यंत भक्ती परमार्थ करा तात्या मावशी जोपर्यंत या शरीरात ताकद चांगली आहे तोपर्यंत भक्ती परमार्थ करा तोपर्यंत गळ्यात माळ घाला तोपर्यंत पंढरपूरची वारी करा तुम्ही मनतला म्हातारपणी भक्ती करो तारुण्यात जरा संसार बघू पण म्हातारपणी काय होतं भक्ती होत नाही म्हातारपणी काय होतं आजी तोंडाचा दात पडलेला येतात त्यावेळी राम, राम रामानागे लेव तोंडात नाही येत आहे याम याम या, या, मग त्यावेळी यमदारात येते म्हणून दादा भक्ती परमार्थ जोपर्यंत या शरीरात ताकद चांगली आहे तो पर्यंतच करा हा संदेश नाथ बाबा या भारुणातून देतात तुम्ही मन चालता रुण्यात मज्जा करू म्हातारपणी भक्ती करो पण पन म्हातारपणी काय होत नाथ बाबा म्हणतात म्हातारपणी अरे डोळे गावची लागती कवाडे तुझ्या नाका पुरी बदा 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 पडे आणि तुझ्या तोंडा पुरची बत्तीस खेडे ओस पडतील कि जी माय बाप मान गाव डगमग लागेल पोट गाव तुझ्या पाटीला लागेल आणि ढोपर मनका मोडेल आईशी फजिती होईल हो, हो मायबाप बाप आज बाबा म्हणतात म्हातारपणी मानगाव डगमगेल पण मान हलाय म्हातारपणी माना हलती त्या पण माना हल प्रकार येत कसं म्हणचाला ॲ कसं म्हणचाला एखादं म्हातार असू द्या मराय टेकलेलं म्हातार त्या माहतारेजी मान अशी हलती बघा माजी मॅन नक्क नक्क म्हातारी असू दे मराठी टेकलेली म्हातारी त्या म्हातारीची मान अशी उभी हालते एच कारण आहे कारण आहे ज्यावेळी म्हातार तरुण येत असत त्यावेळी चांगलं म्हातारीला त्रास दिलेला असतो ए दांडी चहा दे शेवटी बायकोय नवऱ्याचं ऐकावं लागतं पण म्हातारपणी गाडी रिव्हर्स गिअर घेते म्हातारपणी म्हातारी म्हाताऱ्याला म्हणते नव धनी काय दम राहिलाय काय राहिलाय काय राहिलाय काय म्हातार म्हणते नाही म्हणून जोपर्यंत या शरीरात ताकद तो पर्यंतच भक्ती करा हा संदेश नात बाबा या भारुडातून देतात म्हणून तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू

तू नको दुसरी कद पळू परमार्थ करची सावली डाळा लागली कळल तुला हळू हळूची सावली ढाल गेल्यावर कळल तुला हळू हळूची सावली डाळा याय लागली तुलाची सावली डाळा लागली लागली एका जनार्दनी शरण हे दिव्य रसायन उतरून छे दोन्ही भावाचे बंधन तुम्ही वैकुंठी वास कराल की जी माय बाप अन्नाच वास गर्वान बाबू नको कवन मजना दादा बाबू नको पाना नको मला खोल पवण्याच्या गावात किती दिवस राहावं ज्याच त्याला कळलं पाहिजे पवण्याच्या गावात पहिल्या दिवशी पाय दुसऱ्या दिवशी पावना आणि तिसऱ्या दिवशी अक्कल आहे का नाही दोन तीन दिवस ठीक आहे महिना झाला सासरवाडीला गेला सासरवाडीला आणि हलायज आवाज काढाना ह्याची बायका पोरं वाईप मध्ये आणि एकटा सासरवाडीला हा मग सासू सासराना पण पहिल्यांदा नवीन जावायला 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 चांगलं चुंगलं खायला घातलं महिना झाला हलायज आवाज काढाना सासर हुशार होत माझ्यासारखं सासऱ्याला टेन्शन आलं आपली ही पूर्वी माझ्याकडून बसलायला अद्दल घडवल्याशिवाय ही गावाकडे जात नाही हे ज्या सासऱ्याने सांगितलं अग ऐक जावायला अद्दल घडवल्याशिवाय जावाय काय जात नाही आज असं कर पुरणपोळीचा स्वयंपाक पुर। कर आमटीत मीठ कमी टाक मीठ कमी मी म्हंटल का तू फक्त दिवा फुकायचा आणि लांब जाऊन बसायचं माझं पुढचं माझं मी बघतो सासू आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि ह्याच्या सासऱ्याला जेवायला वाढलं अण्णा चव्हाणच्या सासऱ्याने आमटीचा पहिला घोट घेतला आणि म्हणला म्हातारी झाली तुला अक्कल का नाही आमटीत मीठ कमी आहे आमटीत मीठ कमी आहे जसं चव्हाणच्या सासून ऐकलं दिवा फुकला बसले त्या अण्णा चव्हाणच्या सासऱ्याकडे मोठं दंडक होत जसा गड्यानं अंधारात ह्याला माराय चालू केला जावायला हे म्हणायचा मामा मी हाय मामा मी हाय हे म्हणायचा तू हाय म्हणून अशी हाय ही म्हणा मी हाय सासर म्हणायच तू हाय म्हणूनच ही हाय अर्धा तास मारला पाठ सुजली कसा बस आपला दरवाजा घावला पळून गेला निघून चव्हाण निघून गेला सासर म्हणलं हे सासूला ये दिवा लाव गय मारला जा तो देवा लाव येत ना लय मार देवा लाव सासून आपलं दिवा लावला सासर जर रंगात आलं म्हणलं होय ग मी कस केलं तुला मारले वाणी सासर काय म्हणते याच सासूला फाय ग सग केलं तुला मारल्या वाणी सासू बी म्हणली मे कसवा केलं रडल्या वाणी सासर काय म्हणते याच सग केलं मारल्या सासू म्हणली म केलं रडल्या वाणी आणि ही मुरदार जावाय आला जेवाय लागला आणि म्हणतोय मे कसव केलं गेल्या वाणी तुझा काठा काढीन अरे फुगे पाना मला शान कानाच पड खोल ऐका माजगान गान असं गर्वानं वागू नको रे अण्णा माझ्या नादाला लागू नको गर्वानं वागू नको रे सवन माझ्या नादाला हे गर्वा नोगू नको